नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी ज्या शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नाहीये अशा शेतकऱ्यांसाठी आपण कशा पद्धतीनं कायदेशीर मार्गाने आपण रस्ता उपलब्ध करू शकतो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते बघणार आहोत. आता ज्या शेतकऱ्यांना रस्ता नाहीये ते शेतकरी दोन प्रकारे कायदेशीर मार्गाचा अवलंब करून दोन प्रकारे ते त्यांच्या शेतीत जाण्यासाठी रस्ता उपलब्ध करून घेऊ शकतात. आता ते कशा पद्धतीने करू शकतात तर बघा, पहिली गोष्ट अशी आहे की काही शेतकऱ्यांना शेतीमध्ये जाण्यासाठी रस्ता उपलब्ध असतो, रस्ता नकाशावरही असतो, परंतु तो रस्ता काही शेतकऱ्यांनी अडवलेला असतो, त्यामुळे त्या रस्त्याने त्यांना जाता येत नाही किंवा नुसता तो नकाशावरच असतो, अस्तित्वात नसतो, अशी काही काही ठिकाणी परिस्थिती असते. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी काय करायचं, एक पहिला प्रकार म्हणून जो मामलेदार कोर्ट ऍक्ट आहे 1906चा, त्याच्या कलम 5 नुसार तहसील कार्यालयामध्ये पूर्वीचा जो नकाशावरचा रस्ता आहे तो मोकळा करून देण्यासाठी ते अर्ज दाखल करू शकतात. आता दुसरा प्रकार बघा, काही शेतकऱ्यांची काय अडचण असते, त्या शेतकऱ्यांना रस्ताच उपलब्ध नसतो, त्या शेतकऱ्यांना जाण्यासाठी नकाशावर रस्ता उपलब्ध नसतो, त्यामुळे ते शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी अडचणी निर्माण होतात. आता शेतीमध्ये जाण्यासाठी रस्ता हा खरं तर शेतकऱ्यांचा अधिकार आहे. शेतीमध्ये जाण्यासाठी शेतकऱ्यांना रस्ता हा असावाच असं मला वाटतं. आणि याच दृष्टिकोनातून सरकारने सुद्धा ज्या शेतकऱ्यांना शेतीमध्ये जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नाहीये, ज्यांच्याकडे नकाशावर रस्ता नाहीये, अशा शेतकऱ्यांसाठी ते शेतकरी सुद्धा रस्त्याची मागणी करू शकतात. ते जमीन महसूल अधिनियम, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 नुसार ते रस्त्याची मागणी करू शकतात. आता महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 खाली 143 कलमाखाली जो तुम्ही अर्ज दाखल करणार आहे तो नवीन रस्त्यासाठी अर्ज दाखल करणार आहे. आणि जो मामलेदार कोर्ट ऍक्ट 1906चा कायदा आहे त्याच्या कलम 5 नुसार तो रस्ता ऑलरेडीच अस्तित्वात आहे, तो नकाशावर आहे, परंतु तो शेतकऱ्यांनी अडवलेला आहे. त्यामुळे तुम्ही काय करणार, तो मोकळा करून देण्यासाठी तिथे अर्ज दाखल करता. परंतु महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 नुसार तुम्ही तुमच्या शेतामध्ये जाण्यासाठी बांधावरून नवीन रस्त्याची मागणी करता. मग आता <clears throat> अर्ज कसा करायचा या पद्धतीच्या थोडक्यात आपण माहिती बघूया. आता बघा, अर्ज करताना तुम्ही एकतर चांगला वकील त्या ठिकाणी तुम्ही नेमू शकता किंवा जर तुम्हाला तेवढी समज असेल तर तुम्ही स्वतःही तहसील कार्यालयामध्ये या संदर्भात अर्ज दाखल करू शकता. त्यामुळे तुम्ही दोन्ही प्रकारे तहसील कार्यालयामध्ये अर्ज दाखल करू शकतात. आता अर्ज दाखल केल्याच्या नंतरची काय प्रक्रिया राहते? आता अर्ज दाखल केल्याच्या नंतर तहसील कार्यालयामध्ये अर्ज दाखल केल्याच्या नंतर तहसील कार्यालयामधून या संदर्भामध्ये सर्वात प्रथम मंडळ अधिकारी आणि तलाठी यांना या संदर्भात पत्र काढलं जातं. हे पत्र काढल्याच्या नंतर या पत्रामध्ये संपूर्ण माहिती कलेक्ट करण्याचे आदेश तहसीलदार यांनी मंडळ अधिकारी आणि तलाठी यांना दिलेले असतात. मग त्या ठिकाणी स्थळ पाहणी करणं, त्या ठिकाणी शेतकरी जे आजूबाजू शेतकरी आहे त्या सगळ्यांना नोटीस काढणं, त्या सगळ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बोलवणं, स्थळ पाहणीची तारीख ठरवणं, त्या दिवशी सगळ्यांना तिथं बोलवणं, सगळ्यांची चौकशी करणं, रस्ता तिथं उपलब्ध आहे का, जर असेल तर मग तो रस्ता कोणी अडवलेला आहे, अडवला असेल तर तसा सगळा पंचनामा जो आहे स्थळ पाहणी पंचनामा हे तलाठी किंवा मंडळ अधिकारी करतात. किंवा जर एखाद्या प्रकरणामध्ये तहसीलदार साहेबांना असं वाटलं की या प्रकरणामध्ये मला स्वतः जाऊन स्थळ पाहणी करायची, तर हा अधिकार तहसीलदार साहेबांना सुद्धा आहे. तहसीलदार साहेब प्रत्यक्ष जायमोक्यावर जाऊन स्थळ पाहणी करू शकतात आणि स्वतः जाऊन मंडळाधिकारी आणि तलाठी यांना घेऊन जाऊन तिथं पंचनामा करू शकतात. हे त्यांचे अधिकार आहेत. मग आता याच्यानंतर पंचनामा केल्यानंतर परत प्रकरण तहसील कार्यालयात जातं. हा पंचनामा तहसील कार्यालयामध्ये जमा केला जातो. आता पंचनामा आल्याच्या नंतर काय प्रक्रिया राहते बघा. पंचनामा तहसील कार्यालयात आल्याच्या नंतर हेरिंगसाठी ते प्रकरण लावलं जातं आणि हेरिंगसाठी अर्जदारांनी केलेल्या अर्जाच्या हेरिंगसाठी अर्जदार आणि गैरअर्जदार जेवढे काही गैरअर्जदार त्या अर्जामध्ये दाखल केले असतील त्या सगळ्या शेतकऱ्यांना या संदर्भामध्ये हेरिंगसाठी नोटीस काढल्या जातात. दोन्ही प्रकरणामध्ये प्रक्रिया ही जवळपास सारखीच असते. फरक फक्त एवढाच असतो की जो मामलेदार कोर्ट ऍक्ट खाली तुम्ही अर्ज करता त्या अर्जामध्ये रस्ता हा आधीच उपलब्ध असतो किंवा तो नकाशावर त्या ठिकाणी असतो, त्यामुळे आधीच अस्तित्वात असलेला रस्ता मोकळा करून देण्यासाठी तुम्ही मागणी हे मामलेदार कोर्टच्या कलम 5 नुसार करत असतात. परंतु महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमच्या कलम 166 नुसार, सॉरी 1966 नुसार कलम 143 नुसार तुम्ही नवीन रस्त्याची मागणी करत असतात. अशा पद्धतीनं तहसीलदार दोन्हीही प्रकरणामध्ये पंचनामा वगैरे करतात प्रकरण त्या ठिकाणी आल्याच्या नंतर. आता नवीन रस्त्याच्या मागणीच्या संदर्भामध्ये तहसीलदार साहेबांना या संदर्भात काय करावं लागतं की आता अर्ज केल्याच्या नंतर ह्या शेतकऱ्यांना स्थळ पाहणी केल्याच्या नंतर या शेतकऱ्यांना खरंच रस्ता उपलब्ध नाही का, याच्या शेतीमध्ये जाण्यासाठी इतर कुठलाही रस्ता याला पर्यायी मार्ग उपलब्ध नाही का, या सगळ्या गोष्टीची चौकशी केली जाते. आजूबाजूच्या शेतकऱ्याला या गोष्टीच्या नोटीस काढल्या जातात. इतरत्र कुठला जवळचा रस्ता या शेतकऱ्यांना आहे का, ह्या मागितलेल्या रस्त्याच्या व्यतिरिक्त डबल याला कुठून जवळून रस्ता उपलब्ध होऊ शकतो का, याची सुद्धा चौकशी केली जाते. या सगळ्या गोष्टीची चौकशी झाल्याच्या नंतर जर तहसीलदार साहेबांना असं वाटलं की या व्यक्तीला रस्त्याची गरज आहे, या शेतकऱ्यांना रस्त्याची गरज आहे आणि याला रस्ता देणं गरजेचं आहे, अशा परिस्थितीमध्ये तहसीलदार साहेब सगळ्या गोष्टीचे विचार करून त्या शेतकऱ्यांना, जे शेतकरी या आदेशापासून बाधित होणार आहे, म्हणजे ज्यांच्या बांधावरून हा रस्ता द्यायचा आहे, त्या शेतकऱ्यांचं कमीत कमी नुकसान करून, म्हणजे त्या शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान झालं नाही पाहिजे, म्हणजे कमीत कमी नुकसान होईल अशा पद्धतीनं जास्तीत जास्त 8 फुटाचा रस्ता ते मागितलेल्या शेतकऱ्यांना देऊ शकतात. किंवा जर तहसीलदार साहेबांना असं वाटलं की या शेतकऱ्याला या मागितलेल्या रस्त्या व्यतिरिक्त सुद्धा रस्ता उपलब्ध आहे, त्या रस्त्याने तो जाऊ शकतो, अशा परिस्थितीमध्ये त्याचा अर्ज फेटाळला सुद्धा जाऊ शकतो. आता अशा परिस्थितीमध्ये जर अर्जदाराचा अर्ज जर फेटाळला तर याच्यानंतर काय करायला पाहिजे, तर ह्या तहसीलदारांच्या आदेशाच्या विरुद्ध जर अर्ज फेटाळला तर तो शेतकरी पुढे उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील दाखल करू शकतो या संदर्भामध्ये आणि डबल त्या न्यायालयात सुद्धा नवीन रस्त्यासाठी मागणी करू शकतो. अशा पद्धतीने नवीन रस्त्यासाठी या गोष्टी लक्षात घेतल्या जातात. आता जो मामलेदार कोर्ट आहे याच्यामध्ये जास्त मेहनत घेण्याची गरज तहसीलदार यांना पडत नाही, कारण की यामध्ये काय असतं, रस्ता आधीच उपलब्ध असतो, तो रस्ता फक्त कोणीतरी अडवलेला असतो. त्यामुळे फक्त या प्रकरणामध्ये त्यांना काय बघायचं असतं की खरंच रस्ता अडवलेला आहे का, अडवलेला आहे तर ते कशा पद्धतीने अडवलेला आहे, कोणी अडवलेला आहे का, हा जो रस्ता आहे याच्यामध्ये काही आडे अडथळा केला का, कोणी गड्डा खांदलं का, कोणी त्याच्यावर झाडं तोडून टाकले का, अशा विविध चौकशा किंवा स्थळ पाहणी माध्यमातून तहसीलदार बघत असतात आणि तो मोकळा करण्याचा आदेश तहसीलदार साहेब देऊ शकतात. आता यामध्ये काय झालेलं आहे माहितीये का, जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बरेचसे रस्ते असे आहेत जे नकाशावर आहेत, खास करून शिवरस्ते. जवळपास महाराष्ट्रामधले सगळे शिवरस्ते जे आहेत ते आज सगळे शिवरस्ते अस्तित्वात नकाशावर असताना सुद्धा आज रोजी बंद अवस्थेत आहेत. सगळ्या गावांना हे शिवरस्ते एकमेकाच्या गावांना अटॅच करण्यासाठी हे रस्ते वापरले जायचे. पूर्वीच्या काळी शिवावरून हे रस्ते वापरले जायचे, परंतु आता पर्यायी रस्ते उपलब्ध झाल्यामुळे, डांबर रोड झाल्यामुळे ह्या रस्त्याचा वापर सहसा कोणी करीत नाही. याचा गैरफायदा म्हणून काय झालेलं आहे माहितीये का, जवळपास त्याच्या लगतचे शिवालगतचे जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांनी हे सगळे शिवरस्ते बंद करून टाकलेले आहेत आणि हे सगळे जे 33-33 फुटाचे शिवरस्ते हे सगळे वहिती करून टाकलेले. मग अशा पद्धतीनं हे सगळे शिवरस्ते बंद झालेले. त्यामुळे आता काय व्हायला लागलं, बऱ्याचशा शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्यासाठी या रस्त्याचा वापर करण्याची गरज भासत आहे, कारण की जे दुसरे रस्ते त्यांना उपलब्ध आहे, उदाहरणार्थ काही पानंद रस्ते उपलब्ध आहे, परंतु पानंद रस्ते हे पावसाळ्यामध्ये म्हणजे खरीपच्या मेन हंगामामध्ये पाऊस पडल्याच्या नंतर त्या पांदीच्या रस्त्याने ते शेतकरी जाऊ शकत नाही, कारण की त्या पांदीमध्ये खूप मोठा चिखल असतो, खूप मोठं पाणी साचलेलं असतं, त्यामुळे त्या रस्त्याने ते शेतकरी जाऊ शकत नाही. त्यामुळे आता सगळ्यात जास्त हे जे शिवरस्ते मोकळे करण्यासाठी अर्ज तहसील कार्यालयामध्ये दाखल झालेले आपल्याला बघायला मिळतात. आता तुम्ही कशा पद्धतीनं रस्ता घेऊ शकतात या गोष्टी आपण याच्यात बघितलेल्या आहे. अर्ज केल्याच्या नंतर तहसीलदार कशा पद्धतीनं चौकशी करून निर्णय घेणार या सुद्धा गोष्टी आपण याच्यामध्ये बघितलेल्या आहे. आता तुम्ही बघा, याच्यासोबत तुम्ही कागदपत्र काय दाखल करायला पाहिजे. आता दोन्ही अर्जासोबत तुम्ही कॉमन कागदपत्र दाखल करू शकता, परंतु जो मामलेदार कोर्ट ऍक्ट आहे जर त्याच्या खाली जर तुम्ही अर्ज करत असाल तर त्याच्यात आवर्जून गाव नकाशा की ज्या नकाशावर तो रस्ता उपलब्ध आहे, ठोस नकाशा असेल, गाव नकाशा असेल किंवा कच्चा नकाशा तुम्ही तयार करायला असेल, हे सगळे नकाशे तसेच लगतचे शेतकरी यांचे नावं तसेच जे शेतकऱ्यांनी हे रस्ता अतिक्रमित केलेला आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांचे नावं त्याच्यामध्ये तुम्हाला दाखल करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना नोटीस काढून त्या ठिकाणी बोलवलं जाईल. ज्या शेतकऱ्यांनी हा रस्ता अडवलेला आहे त्यांच्या सातबारा त्या प्रती ज्या की 3 महिन्या पेक्षा जास्त जुन्या नसाव्या. या सगळ्या सातबारा तुम्ही या अर्जासोबत जोडू शकतात आणि अशा पद्धतीने या तहसील कार्यालयामध्ये अर्ज दाखल करू शकतात आणि नवीन रस्ता घेऊ शकतात. नवीन रस्ता घेण्याचा अधिकार हा प्रत्येकाला आहे. जर तुमच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नसेल तर तुम्ही बिनधास्त तहसील कार्यालयामध्ये वकिलामार्फत प्रकरण दाखल करा किंवा तुम्ही स्वतःही प्रकरण दाखल करू शकता आणि तुमच्या हक्काचा रस्ता तुम्ही उपलब्ध करून घेऊ शकतात. नाही तर बरेचसे शेतकरी मी अशा पद्धतीने बघतो की जे प्रेमानं हातपाय पडून, शेजारच्या लगतच्या शेतकऱ्याच्या हातपाय पडून ते त्याच्या शेतामध्ये कसं बसं जातात. काही शेतकरी तर असे आहेत की ज्यांना पावसाळ्यामध्ये त्यांच्या शेतामध्ये पिकलेला माल त्यांना गाडी वायलामध्ये घरी सुद्धा घेऊन येता येत नाही, एवढी दयनीय अवस्था आहे. आता काही प्रकरणामध्ये काय होतं माहितीये का, एक गट असतो, एका गटामध्ये शेती 30-40 एकर असते. 30-40 एकर मध्ये शेती असते. पूर्वीच्या काळी हा गट पूर्ण एकाच मालकाचा असल्यामुळे आणि त्या गटालगत एक रस्ता उपलब्ध असतो. आता गटालगत रस्ता उपलब्ध असल्यामुळे काय, त्या गटाला एकाच मालकाचा असल्यामुळे त्या गटात तो त्या रस्त्यातून जात असतो. परंतु कालांतराने काय झालं माहितीये का, कुटुंब व्यवस्था म्हणून ह्या जमिनीच्या पुढे वाटण्या झाल्या. वाटण्या झाल्याच्या नंतर याच्यामध्ये छोटे छोटे हिस्से त्या गटामध्ये पडलेले असते. मग हा गट खूप मोठा असतो. मग अशा परिस्थितीमध्ये काय असतं, या गटातला जो सगळ्यात रस्त्यालगतचा शेतकरी आहे त्याच्यानंतर ज्यांनी हिस्से घेतलेले आहेत पलीकडच्या हिस्सेदारांनी, त्या गटातील पलीकडच्या गटातील हिस्सेदारांना हा जो लगतचा शेतकरी आहे याला रस्ता असल्यामुळे तो इतर शेतकऱ्यांना पुढे जाण्यासाठी रस्ता देत नाही. ही सगळ्यात सर्रास बघितली जाणारी गोष्ट आहे की एकाच गटातले लोक आहेत, परंतु सुरुवातीचा जो शेतकरी आहे रस्त्यालगत, तो शेतकरी पलीकडच्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात त्या हिस्स्यामध्ये जाण्यासाठी रस्ता देत नाही. अशा परिस्थितीमध्ये रस्ता हा मिळणं त्यांचा अधिकार आहे, कारण की तो गट रस्त्यालगत आहे. त्या गटामध्ये किती हिस्से झाले तरीही त्या गटाच्या टोकापर्यंत जाण्यासाठी रस्ता उपलब्ध असणं गरजेचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमच्या कलम 143 नुसार त्या गटाच्या शेवटपर्यंत 8 फुटाचा जास्तीत जास्त रस्ता तुम्ही मागू शकता. हा तुमचा अधिकार आहे. त्यामुळे जर असं कोणासोबत जर घडत असेल, रस्ता नसेल, तर त्यांनी 100% तहसील कार्यालयामध्ये जावं आणि त्यांनी रस्त्याची मागणी करावी. त्यांना जर खरंच रस्ता नसेल, त्यांना पर्यायी रस्ता उपलब्ध नसेल, तर ते 100% त्यांना तहसीलदार साहेब रस्ता उपलब्ध करून देतील. ह्याचसाठी हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. धन्यवाद.